दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीने त्यांना अटक करण्याबाबत आश्रय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर धर्माची व धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असे जाणीवपूर्वक प्रवचन केले आहे. 10-20 वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केले आहे त्यांनी इस्लामचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराशिवाय काही आढळून न आल्याने त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला आहे, असे सांगून इस्लाम धर्माचे धर्मगुरू यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी संस्थेचे अध्यक्ष रेश्मा मुल्ला यांनी केली आहे.
आज हम जोड़भावी पेट पुलिस चौकी में हरामखोर महाराज, महाराज बोलने की भी लायकी का नहीं है, चामचोट साला भड़वा. हम अभी तक सब सब्र कर रहे हैं, हर चीज़ मुसलमान कौम सब्र करता है. हमारे बुरके पे बोले हम सब्र करें, हमारे लड़कों को मारा गया हम सब्र करें, हमारे मज़हब पे बोले हम सब्र करें, लेकिन अब हम हमारे हुजूर के शान में गुस्ताखी नहीं सब्र करेंगे. इसलिए हम शहर उत्तर सोलापुर समस्त मुस्लिम समाज और आश्रय बहुउद्देशीय सामाजिक संस्था की तरफ से जोड़बाई पेट में एक एप्लीकेशन दिए कि उसके ऊपर यहाँ एफआईआर फटना. अगर ऐसा नहीं होगा तो मैं अल्टीमेट देती हूँ कि यहाँ से एफआईआर महाराष्ट्र पर नहीं फटेगा तो आमरण उपोषण करेंगे हम सब मुस्लिम मिलके. आपको बताना चाहते हैं की महाराज, तुम्ही हे चामचोटगिरी प्रवचन बंद करा. आता तुम्ही जिथं पण प्रवचनाला जाता, समाजामध्ये एकोपा निर्माण करा. तुम्हाला माहीत नाही आहे की आमच्या हुजूरने काय काय केलं आहे. तुम्हाला प्रवचनमध्ये जर सांगायचं असेल तर त्यांचे खूप म्हणजे शिक्षण आहे जे तुम्ही स्वतः घेऊ शकता. तुम्हाला माहिती नाही आहे, आमच्या इस्लाममध्ये असं आहे की जर शेजारी एक उपाशी झोपत असेल तर ते बघायचं नसतं, पहिला त्याला त्याचं पोट भरून त्याला जेवण द्या. असे हे इस्लाममध्ये भरपूर आमचे संस्कार आहेत जे तुम्हाला घेण्यासारखे आहेत. आणि आमच्या मुस्लिम समाजामध्ये कुठलाही मौलाना, कुठलेही उलमा समस्त अभ्यास करून आमचा समाज सोडलेला नाही. इतर समाजही मुस्लिम समाजला ॲक्सेप्ट केलेला आहे की आमच्या मुस्लिम समाजामध्ये इतका जर एकोपा आहे आणि इस्लामबद्दल प्रेम आहे. आणि याबद्दल तुम्ही जर दुसऱ्यांदा आमच्या हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमबद्दल कोणीही त्यांच्या शानबद्दल गुस्ताखी केली, आम्ही जीव द्यायला तयार आहे, पण त्यांच्याबद्दल अपशब्द ऐकायला तयार नाही, अशी गवाही देते. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.